अटक केलेली आणि काय करायचं, कसं अटक?
पी I unit फाईव्हची team, P I Chavan, त्यांच्यासोबत A P I Mahadev Waghmode, police हवालदार माणिक पवार, पोलीस नाईक अमजद पठाण आणि प्रमोद घाडगे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती की यातील जो आरोपी आहे तो मंतरवाडी उंडरी या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. हा पूर्वीच्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा फरार होता, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावला असता याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडनं काही चोरीची गाडी आणि इतर मुद्देमाल आम्ही जप्त केला त्या दिवशी आणि त्याला कोंढवा पोलीस स्टेशनच्या तीनशे ब्याण्णव चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आली. पुढील तपासामध्ये त्याच्याकडनं हा सर्व मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. यामध्ये जवळपास अठरा चेन स्नॅचिंगचे गुन्हे, अठरा पोलीस आहे किंवा इतर कारणाने बतावणी देऊन हातचालकी करून जी फसवणूक करतात लोकांची ते गुन्हे, त्याचबरोबर घरफोडीचे पाच, वाहन चोरीचा एक आणि इतर नऊ असे एकूण एकावन्न गुन्हे अद्याप सध्यापर्यंत त्यांनी त्याच्याकडनं डिटेक्ट झालेले आहे. त्याच्याकडनं जवळपास दोन किलो वजनाचे सोन्याचे दागिने जीची किंमत एकोणसाठ लाख शहात्तर हजार रुपये आहेत. त्याचबरोबर चांदीचे दागिने चार हजार रुपयाचे जवळपास जवळपास सहासष्ट लाख चार हजार रुपयाची रोख रक्कम, त्याचबरोबर परकीय चलन ज्यामध्ये डॉलर, युरो, पाऊंड हे सर्व आहेत ते तीन लाख आठ हजार चारशे ब्याऐंशी असं एकूण एक लाख अठ्ठावीस हजार एक कोटी अठ्ठावीस लाख ब्याण्णव हजार सातशे सत्तेचाळीस रुपयाची ही जी रोख आणि दागिने जप्त केलेले आहे. त्यासोबतच त्याकडनं स्विफ्ट कार एक, त्याचबरोबर Royal Enfield Bullet, Unicorn, binocular असलेली छर्ऱ्याची बंदूक, स्किल कंपनीचे जे कटर जे इतर गुन्हे चोरी करण्यासाठी तो वापरायचा, आठ मोबाईल हँडसेट्स, चार हेल्मेट, एक मल्टीयुजर हँडल हँडल कटर हे सर्व जप्त केलेलं आहे. या सर्व मुद्देमालाची किंमत एक लाख एक कोटी चाळीस लाख एकोणसत्तर हजार रुपये जवळपास आहे. याच्यासोबत पुढील तपासामध्ये जो आरोपी जप्त आरोपी अटक केलेला आहे तो अमजद रमजान पठाण याला सुद्धा अटक केलेला आहे. मूळ आरोपी जो आहे तो लोणी काळभोरचा राहणार आहे आणि दुसरा जो आहे तो परळी वैजनाथचा राहणार आहे. त्याच्याकडनं पुढील तपासामध्ये हे त्याच्या घरझडती आणि इतर जे जप्त्या करण्यात आल्या आहेत त्याच्याकडनं हे सर्व मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे. यापूर्वी याच्यावर बारा गुन्हे दाखल होते आणि दुसरा जो आरोपी आहे याच्यावर पाच गुन्हे दाखल आहे.
सर, त्यांनी अ, स्वतःचा फार्म हाऊस देखील घेतलेला आहे, ते कुठं आहे आणि हे सगळे म्हणजे त्याच्या घरातूनच मुद्देमाल मिळालेला?
हो, त्याच्या सर्व घरातूनच मिळालेला आहे आणि हा मुद्दे त्याचं घर दौंड तालुक्यामध्ये कंजारवाडी कंजार वस्ती त्या ठिकाणी जवळपास आहे आणि त्याच्या घराची जवळपास सध्या मार्केट व्हॅल्यू एक ते दीड कोटीच्या दरम्यान आहे फार्म हाऊसच्या.
म्हणजे फार्म हाऊस बनवलेला आहे.
त्या ठिकाणी तो आठवड्यातून दोन किंवा महिन्यातून पाच सात वेळा जायचा.
ठीक. हा सर, सर हिंदी छोटासा.
इथं मध्ये गॅप पडली म्हणा.
अरे पवार म्हणजे या त्या बाजूने हळूच.
बाबा आजरी म्हणून आहे, बाबा आजरी. नाही नाही, ते तुम्हाला फोन करतील विश करणार.
हा सर्व जप्त केलेला आहे. यामध्ये जवळपास दोन किलो लाख शहात्तर हजार पंच्याहत्तर रुपयाचं सोनं, त्यानंतर चार हजार एकशे नव्वद रुपयाची तीन लाख आठ हजार चारशे ब्याऐंशी रुपयाची परकीय चलन, यामध्ये पाऊन माझ्या डायरी सोबत आहे.
सहाशे सिक्स हंड्रेड
माझी डायरी आहे, माझी डायरी ब्राऊन कलर
चार हजार पंधरा.
सर्व त्याच्याकडनं जप्त केलेले आहे. सध्याच्या तपासामध्ये त्याने अठरा हातचलाखी करून पैसे काढून देतात ते गुन्हे, चोऱ्या असे एकूण एकावन्न गुन्हे सध्या त्यांनी सांगितलेले आहे.
सर, काय सांगाल?